मित्रांनो नमस्कार. अखेर मुंबईतून मोठी बातमी सध्याची दुपारच्या घडीची. शिंदे गटाला आणि भाजपला मुंबईत सर्वात मोठा धक्का देणारी अतिशय मोठी बातमी. मित्रांनो बघूया सविस्तर हा व्हिडिओ होतोय कसा प्रचंड व्हायरल. शिंदेंच्या मंत्र्यांना अखेर लावलं अक्षरशः मुंबईतून हाकलून, जनता पाठीमागे आणि मंत्री पुढे असे पळत. मित्रांनो मुंबईतून शिंदेंच्या मंत्र्यांनी काढला अखेर पाय, मराठी माणूस संतापला. नेमकं काय घडलंय महाराष्ट्रामध्ये आज दुपारी मुंबईत? सरकार विरोधात जनतेचा प्रचंड संताप. भाजप शिंदे गटाला मुंबईतलं राजकारण करणं जाणार कठीण. बघूया सविस्तर नेमकी आज मुंबईमध्ये काय घडली घटना. मित्रांनो आज मुंबईमध्ये मराठी समाजाचा, मराठी लोकांचा, आपला सर्वांचा मोर्चा होता. या मोर्चाला पोलिसांनी नुकतीच परवानगी नाकारली. त्यानंतर मात्र प्रत्येक घराघरातून मराठी जनता रस्त्यावरती उतरली आणि त्यानंतर मात्र प्रचंड लाखोंचा जनसमुदाय मीरा भाईंदरमध्ये पाहायला मिळाला. ही गर्दी एवढी अफाट होती की भाजपला आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला परत आपल्या मंत्र्यांना तिकडे पाठवावं लागलं. परंतु प्रताप सरनाईक ज्यावेळेस या मोर्चाच्या ठिकाणी आले त्यावेळेस त्यांना जनतेने जाब विचारला. ते आल्याच्या नंतर प्रताप सरनाईकांच्या समोर जय गुजरातच्या घोषणा जनतेने द्यायला सुरुवात केली आणि प्रताप सरनाईकांना पहिलं या मोर्चातून बाहेर काढा, स्थानिक आमदार असून तुम्ही मराठीविषयी कोणत्याही प्रकारची भूमिका घेतली नाही, मग तुमचा मराठी या मराठी मोर्चामध्ये येण्याचा कोणता हक्क आहे, असा सवाल जनतेने विचारला.
काही थेट दृश्य आपण या ठिकाणची पाहतोय. प्रताप सरनाईक आता मागे फिरलेले आहेत. प्रताप सरनाईकजी मागे
प्रताप सरनाईकांसमोर पन्नास खोके एकदम ओके, पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा दिल्यानंतर यांच्यावरती काही लोकांनी बाटल्या देखील भिरकवण्याचा प्रकार केला. यामुळे प्रताप सरनाईकांना संताप राग अनावर झाला आणि त्यांनी मात्र या मोर्चातून पाय काढता पाय काढत त्यांनी थेट आपलं मंत्रालय गाठलं. मित्रांनो मराठी जनता एकत्र झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये काय होतं याची झलक सध्या महाराष्ट्र सत्ताधारी लोकांना आल्याचं यावरून पुन्हा समजतंय. मनसे, शिवसेना, मराठी एकीकरण समिती समिती आणि इतर पक्षांनी काढलेला हा विराट मोर्चा सध्या महाराष्ट्राचं लक्ष वेधत होता आणि यावेळी मात्र सरकारने घेतलेली अडलतट्टूची भूमिका म्हणजे मराठी मोर्चाला नाकारलेली परवानगी, यामुळे पुन्हा हा मोर्चा आणखीनच पुन्हा एकदा उत्साहवर्धक झाला. मित्रांनो यावेळी मात्र एकनाथ शिंदेच्या मंत्रालयाचा मोठा फटका बसला. आगामी निवडणुकीमध्ये देखील या एकाही आमदारांना मंत्र्यांना निवडून देता कामा नये असं यावेळी सांगितलं गेलं. त्यामुळे आगामी निवडणुका मुंबईसह संपूर्ण महानगरपालिकेमध्ये शिंदे गटाला भाजपला जड जातील, ही यावेळची सर्वात मोठी अपडेट. मित्रांनो यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.